वाट किती पाहू आता मी अनुदानाची, अनुदानाची. पोटासाठी उन्हात बसलो, पर्वा कोणाची. 61 दिवस झालं लढा सुरू आहे. ऊन, वारा, पाऊस, थंडी सगळं काही सोसलंय आणि 31 वर्षानंतर हा लढा आजही जिवंत ठेवलाय. या महाराष्ट्राचं संघर्षमय नेतृत्व, ज्याने 11 दिवस उपोषण केलं, पोटात गोळा आला आणि प्रसंगी शासनाला धडकी भरली. आज या माणसाचं जर बरं वाईट झालं तर तुम्हा आम्हाला हे शासन बदनाम होईल. आणि मग फाईलचा पाठपुरावा होत असताना फाईल हळूहळू हळूहळू हळू टेबलावरनं या टेबलावरनं त्या टेबलावर जायला लागली. फाईलला पाय फोडण्याचं काम कोल्हापुरातनं झालं. आणि म्हणून पोटासाठी उन्हात बसलो, पर्वा कोणाची. 2 महिने पूर्ण झाली आंदोलनाला. 2 महिने झाले, 2 महिने पूर्ण झाले आंदोलनाला. मुहूर्तच सापडत नाही यांच्या बैठकीला. मुहूर्त आज सापडलाय. आज एक आशादायी आहे. 1001% आपला विषय कॅबिनेटला होणार आहे याची गॅरंटी 61 दिवसाच्या अथक अविश्रांत परिश्रमानंतर कोल्हापुरातून आम्ही सांगतोय. हा, 2 महिने पूर्ण झाली आंदोलनाला, मुहूर्तच सापडत नाही त्यांच्या बैठकीला. इच्छा आता राहिली नाही मला इथं बसण्याची, वाट पाहण्याची. पोटासाठी उन्हात बसलो, पर्वा कोणाची. कार्यालय म्हणाय लागलंय कधी तुम्ही जाणार. उपसंचालक कार्यालय 61 दिवस झालं आमचा त्रास सहन करताय. सगळे अधिकारी मंडळी, सगळे लोक इथं आलं ना, 10 वाजता आमची सगळी मंडळी दिसली की त्यांना वाटत असेल दंगा सुरू झाला, 5 वाजेपर्यंत सहन करावं लागेल. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे मगाशी सुद्धा आदरणीय महेश सावंत साहेबांचा वाढदिवस करायला गेलो आम्ही. महेश सावंत साहेबांनी सुद्धा सगळ्या स्टाफला सांगितलं, आदर्श घ्यायचा असेल, संयम बघायचा असेल, आत्मविश्वास बघायचा असेल आणि लढा बघायचा असेल तर आदरणीय खंडेरावजी जगदाळे सरांच्याकडे बघा म्हणले. खऱ्या अर्थाने ही परिस्थिती आज आम्ही काहीतरी सांगून जातो इथं की जो चीज हमें प्यार से नहीं मिलती वो हम छीन के लेते हैं. हा, बघितलं आम्ही 61 दिवस आणि एक घेण्याची वेळ आज या ठिकाणी आलेली आहे. म्हणून तानाजी मामा म्हणाय लागलेत कधी तुम्ही जाणार. होय.
कार्यालय म्हणाय लागलंय कधी तुम्ही जाणार. आणि त्यांच्या आतलं सांगतो, प्रामाणिक कर्तृत्वाचा पांग कधी फिटणार. त्यांनाही वाटतंय हे प्रामाणिक लोक इतके दिवस बसले, यांच्या कर्तृत्वाचा पांग कधी फिटणार, हे त्यांचं बाहेरचं. आणि म्हणून कार्यालय म्हणाय लागलंय कधी तुम्ही जाणार, प्रामाणिक कर्तृत्वाचा पांग कधी फिटणार, व्यथा कधी संपणार साहेब. आ व्यथा कधी संपणार साहेब या आम्हा शिक्षकाची, आम्हा शिक्षकाची. पोटासाठी उन्हात बसलो परवा कोणाची, टप्प्यासाठी उन्हात बसलो परवा कोणाची. कोल्हापूर म्हणजे माती चळवळीची, कोल्हापूर कोल्हापूर म्हणजे माती चळवळीची. प्रामाणिक लढतो आम्ही इमान शासनाशी, शासनाची इमानदारी. कुठलाही 41 61 दिवसामध्ये कुठलाही अपशब्द शासनाला उगारला नाही, शासनाच्या कुठल्याही प्रतिनिधीच्या विरोधात घोषणा दिली नाही. 61 दिवसामध्ये कुठलेही मुख्यमंत्री असतील, देणारे वित्तमंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील, एकही प्रक्षोभक भाषण या ठिकाणी झालं नाही. इमान शासनाशी ठेवून हक्काचा पगार मागतोय साहेब. कोल्हापूर म्हणजे माती चळवळीची, प्रामाणिक लढतो आम्ही इमान शासनाची. इथंच आमचा इतिहास घडणार, इथंच आमचा इतिहास घडणार. या सात बांधवांची, सात बांधवांची, सात भगिनींची. लाडक्या बहिणी, 61 दिवस तुम्ही आहात म्हणून तुमच्या जीवावर लढा उभा आहे. तुमची साथ आहे म्हणून इतिहास घडणार आहे. हा, इथंच आमचा इतिहास घडणार. सात बांधवांची, सात बांधवाची, पोटासाठी उन्हात बसलो परवा कोणाची. सांगा सांगा मुख्यमंत्री कसं व जगावं, निम्म्या पगाराचं दुःख कुणाला सांगावं. आता तरी उठा गड्यानो, वेळ आली मरणाची, आली मरणाची. पोटासाठी उन्हात बसलो परवा कोणाची. आणि शेवटच्या तीन लाईन, महायुती सरकारची करणीच न्यारी. साहेब, कॅबिनेटला जर आज बसला असाल दादांची सही घेण्यासाठी अनेक प्रयत्न झाले. सगळ्यात शेवटचा प्रयत्न झाला घरातल्या होम मिनिस्टर मॅडमांचा. काल रात्री कृती समितीचे सगळे मावळे सुनेत्राताई पवारांच्या घरी गेले आणि पर्याय नाही, शेवट आम्ही तुमचा पर्याय स्वीकारलेला आहे, दादांना फोन करा आणि ताई सांगा की का विषय थांबलाय. आणि कालच सुनेत्राताईंनी ताबडतोब दादांना फोन केलेला आहे. आता तो फोन गेलाय म्हटल्यावर हा कॅबिनेट आहे. माझी विनंती आहे, मुख्यमंत्री साहेब, शिक्षण मंत्री साहेब, अर्थमंत्री साहेब, घ्या फाईल जवळ, मारा शेरा आणि टाका एखादा प्रचलित शब्द, जाऊ दे आणि घेऊन टाका सगळ्यांना. पायाला भिंगरी लावून तुमच्या बरोबर आम्ही फिरतो एका महिन्यानंतर, याची गॅरंटी आम्हाला देणार आहे. देणाऱ्याच्या पाठीमागं संघटना आणि सगळे मावळे उभा राहतील. आणि म्हणून महायुती सरकारची करणीच न्यारी, जगदाळे सरांचं प्लॅनिंग भारी. हा, यशाच्या शिखरापर्यंत जायचं असेल तर कसं मायक्रो प्लॅनिंग असायला पाहिजे. आज काय, उद्या काय, परवा काय, आक्रोश कधी, मोर्चा कधी, आत्मदहन कधी, मरायचं कधी, गळफास कधी आणि भीक कधी, सगळं आहे. आणि विजय कधी, त्यांच्या सगळ्या डिक्शनरीमध्ये प्लॅनिंग तयार आहे. आणि म्हणून महायुती सरकारची करणीच न्यारी, जगदाळे सरांचं प्लॅनिंग भारी. साध तुम्ही ऐका साहेब, साध तुम्ही ऐका साहेब, राजू शाहिराची, या राजू शाहिराची. पोटासाठी उन्हात बसलो पर्वा कोणाची, पोटासाठी पावसात बसलो पर्वा कोणाची, टप्प्यासाठी उन्हात बसलो पर्वा कोणाची. धन्यवाद.